श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 13 सप्टेंबर. शुद्ध भावनेशिवाय सर्व व्यर्थ. भगवंताला शरण जाण्यामध्ये देहबुद्धी आणि अभिमान आड येतो. परिस्थिती आड येत नाही, ती व्यसनाच्या आड कुठे येते? अभिमान जाण्यासाठी उपाय म्हणजे जे जे कराल ते भगवंताला अर्पण करा. तोच करता, आपण काहीच करीत नाही अशी भावना ठेवावी. म्हणजे अभिमान सुद्धा भगवंताला अर्पण करावा. आपण भगवंताशी काही ना काही कारणाने संबंध ठेवावा, त्याच्याशी बोलावे, त्याचे नाम घ्यावे. नामासारखे दुसरे साधन नाही. वासरू घेऊन गेले म्हणून जशी गाय पाठीमागून आपोआप येते, त्याप्रमाणे नाम घेतले की भगवंत त्यामागे येतोच. ज्याला एकदा नामाची गोडी लागली त्याला प्रपंचाची भीती वाटू लागते, विषय त्याला कडू वाटू लागतात. परमात्म्याच्या नावाने संसार बिघडतो हे म्हणणे चुकीचे आहे. नाम घ्यायचे म्हणजे कर्ममार्ग सोडू नये. नामाची गोडी ज्याला आली त्याचीच कर्मे सुटतात. नामाचा अनुभव नाही असे म्हणणे खोटे आहे. आपण ते जितके घ्यावे तितके घेतच नाही. नामात प्रेम येईल असे करावे. जन्माला आल्यासारखे नामाचे होऊन राहावे. भगवंत आपल्या नामस्मरणामध्ये आहे. शुद्ध भावनेशिवाय सर्व व्यर्थ आहे आणि भाव शुद्ध होण्यासाठी सत्समागमावाचून दुसरा पर्याय नाही. एकदा त्याचे होऊन राहिले म्हणजे तोच सर्व उपाय काढतो. मी अमुक एक साधन करीन असे म्हणू नये. परमेश्वरा, तू माझ्या हातून करवून घेणारा आहे अशी दृढ भावना ठेवावी. समजा आपण एक व्यापार केला, त्यासाठी एकाने आपल्याला भांडवल दिले तर त्या माणसाला आपण कधीही विसरत नाही. त्याचप्रमाणे ज्या भगवंताने आपल्याला विद्या, पैसा, प्रकृती दिली आहे त्याला सुद्धा आपण कधीच विसरत नाही. भगवंत हा सहज साध्य आहे, सुलभ साध्य नाही. निसर्गाने हे जे आपल्याकडे येते ते सहज होय, म्हणून सहज साध्य याचा अर्थ फलाची अपेक्षा नसणे आणि कर्तव्याचा अभिमान नसणे हा समजावा. भगवंताने आपल्याला ज्या स्थितीमध्ये ठेवले आहे त्यात समाधान मानून त्याचा विसर पडू न द्यावा. जो स्वतःपासून दूर आहे त्याला भगवंत दूर आहे. जो बाह्यदृष्टीने पाहतो त्याला भगवंत दूर आहे आणि जो अंतरंग पाहतो त्याला तो जवळ आहे. आपण मनुष्य जन्माला आलो हीच आपण भगवंताचे होण्याची खूण आहे.
भोग आणि दुःख यात वेळ न घालविता भगवंताकडे लक्ष दिले पाहिजे. याच जन्मात सुविचाराने आणि सद्बुद्धीने भगवंत आपलासा करणे हेच आपले कर्तव्य आहे. याकरिताच सतत ध्यान करावे आणि मनातून आपले भगवंताशी नाते जोडून ठेवावे, यासारखा दुसरा उपाय नाही. आजचे बोधवचन, तुझ्या नामात मला गोडी दे, हेच भगवंताजवळ मागणे मागावे. जय जय रघुवीर समर्थ.